नमस्कार. नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास यामधील आतापर्यंत आपण 27 विद्यार्थिनींचा जीवन प्रवास उलगडून घेतला आहे, समजून घेतला आहे. तसाच एक संघर्ष घेऊन येत आहे माझीच मैत्रीण कल्याणी आडे.
नमस्कार मित्रांनो, संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास ह्यामधील मला कावेरी माने या ताईचा जीवन प्रवास वाचायला मिळाला होता. या पाठाचे नाव आहे दुःख पेलत संकटांचा सामना. कावेरी माने ताई ही अतिशय गरीब कुटुंबातील एक मुलगी. ती आणि तिचा मोठा भाऊ असे ते दोन्ही भावंड आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य असे या परिवारात राहायचे. पण त्यांचे वडील मुलगी आणि मुलगा ह्यामध्ये भेदभाव करायचे नाही. उलट कावेरी माने ही ताई छोटी असल्याने त्याला झुकतं माप असायचं आणि ती घरात सर्वांचीच लाडकी होती. या ताईला शिक्षणाची फार ओढ होती, तिला खूप शिकायचं होतं. त्याचबरोबर त्याच्या वडिलांनाही या ताईंना खूप शिकवायचं होतं. यामध्ये त्या ताईने असं पण मांडलेलं आहे की ही ताई आठवीत असताना त्याच्या लग्नाचा विचार सुरू झाला. म्हणजे नातेवाईकांकडून स्थळ येऊ लागले. हे प्रत्येक वर्षी व्हायचं, पण वडील म्हणायचे मला मुलीला शिकवायचं असं बोलून ते टाळत असत. दहावीत चांगले गुण पडल्यामुळे त्यांनी ताईला शिक्षणासाठी लातूरला पाठवले, हे यामध्ये मांडलं आहे. म्हणजे की त्याचे वडील पण या ताईंमागे खंबीरपणे उभे होते, हे यामध्ये मांडलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, ह्यामध्ये असं पण सिद्ध होतं की एखाद्या मुलीचा वडील जर त्याच्या पाठीमागे जर असेल तर ती मुलगी किती यशस्वी होऊ शकते. मग ती ताई तसंच पुन्हा खूप मेहनतीने अभ्यास करू लागली, अभ्यासाकडे लक्ष देऊ लागली. ह्यात मग ती जेव्हा 11वी 12वीत होती तेव्हा एक स्थळ आलं. नातेवाईक म्हणाले, हा छान मुलगा आहे, ह्याच्याशी तुम्ही लग्न करून टाका, असा स्थळ तुम्हाला पुन्हा येणार नाही, असं त्या नातेवाईक म्हणाले. आणि वडिलांनी पण हो करून दिलं, कारण की छान स्थळ होतं असं नातेवाईक म्हणाले होते. लग्न झाल्यानंतर त्याचं 12वीचं निकाल आलं. ताईंनी ह्यामध्ये असं मांडलं आहे की लग्न झाल्यावर 12वीचा निकाल लागला, चांगले गुण मिळाले, मग सासरी पुढील शिक्षणाचा विचार मांडावा असं मनात आलं. पण नवीनच लग्न म्हणून लगेच लगेच बोलायला असं वाटलं, बघू बघू पुढे असा विचारात 1-1.5 वर्ष निघून गेले. नंतर घरामध्ये नातवंडाचा विचार सुरू झाला. मग एक लहानशी परी जन्माला आली.
नंतर त्या ताईला एक मुलगी पण झाली. 1-1.5 वर्षाने त्या ताईला एक छोटीशी मुलगी पण झाली. नंतर तसंच 5-6 वर्ष तसंच त्याचा शिक्षणाचा विषय पुढे निघून गेला तर आणि त्यामध्ये त्याच्या वडिलांचं मृत्यू झालं. हे या ताईसाठी फार मोठं संकट होतं, कारण की आपले वडील जे की आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे होते तेच नाही तर आपल्याला कसं वाटतं हे आपण अनुभवू शकतो. त्यानंतर त्याने दुःखादुःखात स्वतःच्या पतीसमोर आपल्या शिक्षणाचा विषय मांडला. तेव्हा त्याच्या पतीने घरामध्ये सगळ्यांना सांगितलं की याला शिकायचंय. नंतर घरामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक असे विचार आले, पण ह्या ताईचं शिक्षणाचं ठरलं. ती पुढे शिकू लागली. नंतर पुन्हा एकदा त्याच्या जीवनाने पुन्हा एकदा काळ रचला. त्याच्या पतीचाही मृत्यू झाला. त्या ताईवर नंतर फारच मोठा काळ कोसळला असं यामध्ये मांडलं आहे. म्हणजे की वडीलही नाहीत आणि पतीही नाहीत, मग केवढं मोठं बरं. ती ताई विधवा झाली तरीही त्याने जिद्द नाही सोडली. त्या ताईच्या मनात एवढंच होतं की आपल्या पतीचं स्वप्न होतं की आपली पत्नी शिकावी, हे त्याच्या पतीचं स्वप्न होतं, म्हणून ती पुढे शिकली आणि त्याच्या ज्या दोन मुली होत्या त्यांनाही खूप शिकवलं असं यामध्ये मांडलं आहे. मित्रांनो, या ताईचं संघर्ष जेव्हा मी वाचत होते तेव्हा मला छानही वाटत होतं आणि वाईटही, की एखादी स्त्री जर त्याचे वडील आणि पती नसताना जर एवढं काही करू शकते तर आपण तर खूप काही करू शकतो, हे मला या ताईच्या पाठातून समजलं. धन्यवाद.